नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queen वरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज रथसप्तमी आणि नर्मदा जयंतीनिमित्त शिवकन्या नर्मदा परिक्रमा. लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम असं आपल्या भारतमातेचं वर्णन केलं जातं. ते किती यथार्थ आहे ना? भारतमाता अशी सुजलाम सुफलाम झाली ती तिच्यातून वाहणाऱ्या नद्यांमुळे. जणू तिच्या रक्तवाहिन्याच आहेत ना? भारतात वाहणाऱ्या अशा कितीतरी नद्या आहेत, त्यात पुण्यसलिला नर्मदेचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. अशा या शिवकन्या नर्मदेची आज माघ शुद्ध सप्तमीला अर्थात रथसप्तमीला जयंती आहे. नर्मदा ही अशी एकमेव नदी आहे जिची परिक्रमा केली जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला खूप महत्त्व आहे. ती शिवकन्या आहे. शंकराचे तिला वरदान प्राप्त झाले आहे. तिच्या तटावर फार पुरातन काळापासून अनेक ऋषीमुनींनी खूप जप तप केले आहे. शिवशंभो उच्चाराने, शिवनाम घोषाने तिचा पूर्ण परिसर, दोन्ही तट अत्यंत पवित्र, पुण्यमय, तपमय झाले आहेत. एवढेच नव्हे तर तिच्या पात्रातील दगडगोटेही एवढे पवित्र झाले आहेत की शिवपिंडी बनवण्यासाठी फक्त याच गोट्यांचा वापर केला जातो. अशी एक श्रद्धा, मान्यता आहे की वर्षातून एकदा सर्व नद्या नर्मदा स्नानासाठी येत असतात. त्यामुळे नर्मदा परिक्रमेचा प्रचार प्रसार सध्या होताना दिसतोय. तिचे आध्यात्मिक, धार्मिक, भौगोलिक, सामाजिक, आर्थिक महत्त्वही समोर येत आहे. आम्हालाही चिदंबर ट्रॅव्हल्ससोबत नर्मदा परिक्रमा करण्याचा योग आला. नर्मदेचा उगम मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे होतो व मध्य प्रदेश, गुजरातमधून प्रवास करत भरूचजवळ ती समुद्राला मिळते. या पूर्ण परिसराला परिक्रमा करायची असते. साधारणतः परिक्रमेचा विधिवत संकल्प करून परिक्रमेला ओंकारेश्वरपासून सुरुवात करतात नि सांगताही तिथेच होते. परिक्रमेदरम्यान नर्मदेला ओलांडून जाता येत नाही, म्हणून एका तटाहून दुसऱ्या तटावर जायचे असते. तेव्हा समुद्र प्रवास करून दुसऱ्या तटावर जाता येतो. ओंकारेश्वरहून एका बाटलीत नर्मदेचे पाणी भरून घेतात. रोज सूर्योदयाआधी नर्मदा स्नान, तिचे पूजन, आरती, नर्मदाष्टक म्हणल्याने एक पवित्र भाव, श्रद्धा मनात निर्माण होत जाते. नर्मदेचे अथांग पात्र कधी शांत, कधी अवखळ, कधी एक धारा, कधी सहस्त्रधारा अशी विविध रूपे पाहायला मिळतात.
तिच्या तटावरची सुंदर देवळे, सोबत वनराई, निसर्गाचे मनोहारी रूप, सूर्योदय, सूर्यास्ताचे लावण्यमय लालबुंद सूर्यबिंब, शांत शीतल हवा आपला उत्साह द्विगुणित करतात. परिक्रमेदरम्यान रोज पूजेनंतर कन्यापूजन केले जाते. नर्मदा तटावरील आदिवासी वस्त्यांमधील छोट्या मुली तटावर असतातच. त्यांची पूजा करून त्यांना आपापल्या ऐपतीप्रमाणे काही भेटवस्तू दिल्या जातात. खाऊ जसे बिस्किटांचे पुडे, गोळ्या, चॉकलेट्स किंवा घरून आणलेला काही खाऊ वाटला जातो. त्यांचे आनंदाने फुललेले चेहरे पाहिले की नर्मदा दर्शन झाल्याचे आत्मिक समाधान आपल्याला मिळते. या कन्यापूजनादरम्यान एक वेगळा विचार मनात डोकावला. आपल्याकडे फार पूर्वीपासून कन्येला, स्त्रीला महत्त्व दिले गेले आहे. तिला पूजनीय मानले गेले आहे. आपल्या संस्कृतीचा स्त्री सन्मान हा एक भाग आहे. मग आजच्या काळातच ती नकोशी का झाली? कन्या भ्रूणहत्या का होतात? तिच्याकडे, तिच्या आरोग्याकडे दुर्लक्ष का केले जाते? तिच्या शिक्षणाकडेही दुर्लक्ष केले जाते. कन्या भ्रूणहत्येमुळे स्त्री पुरुष प्रमाणाचे संतुलन बिघडत चालले आहे आणि त्यामुळे नवीन सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. स्त्री पुरुष प्रमाणातील तफावत कमी होणे अत्यंत गरजेचे आहे. याचा समाज स्वास्थ्यावर, कुटुंब व्यवस्थेवर विपरीत परिणाम होत आहे. स्त्रियांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचारांमुळे होणारे सामाजिक दुष्परिणाम आता दृग्गोचर होत आहेत. हे समाजचित्र बदलायचे असेल तर नव्हे, बदलण्यासाठी सरकार, सामाजिक संस्था प्रयत्नशील आहेतच. जागृती अभियान, स्त्रीविषयक कायद्यातील आवश्यक बदल याद्वारे आता जोरदार प्रयत्न सुरू आहेतच. मुलींचे शिक्षण बारावीपर्यंत मोफत केले आहे. सुकन्या योजना कार्यान्वित झाली आहे आणि त्यामुळे बरेचसे चित्र बदलताना दिसते आहे. शहरातून याचा परिणाम दिसू लागला आहे. यासाठी सुजाण नागरिक म्हणून आपणही आपला सहभाग नोंदवायला हवा. नर्मदा जयंती, नर्मदा परिक्रमेच्या निमित्ताने जर समाज जागृती झाली तर परिक्रमेचं फळ मिळाले असे समजायला हरकत नाही. धन्यवाद.